हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या दहाव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या दहाव्या भागाचं नाव आहे सुडाची ज्वाला. सगळ्यांसमोर झालेल्या पराभवानंतर काव्या आपल्या खोलीत आरशासमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर राग आणि अपमान स्पष्ट होता. सिया, तू माझं आयुष्य खराब केलंस. आरवला माझ्यापासून दूर केलंस. आता मी तुला इतकं तोडून टाकेन की तुझ्याकडे कुणीच उभं राहणार नाही. तिने मोबाईल काढला, कुणाला तरी फोन लावला. हो, प्लॅन पुढे न्यायला हवा. मला सियाचं सर्व काही संपवायचं आहे. पैशांची चिंता करू नका, मी सगळं देईन. पुढच्या दिवशी कॉलेजमध्ये एक नवं वादळ येतं. आरव आणि सिया आता सगळ्यांसमोर एकत्र दिसत होते. त्यांच्या डोळ्यात एकमेकांसाठी विश्वास होता, पण पाठीमागे कुजबूज सुरू झाली होती. कुणीतरी म्हणतंय, सिया सरळ नाही. हो, काल मी ऐकलं तिच्याबद्दल काही फोटो फिरतायत. सिया हादरली. आरवने लगेच तिचा हात धरला. काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. दुपारी समीर सियाला भेटला. त्याच्या चेहऱ्यावर तणाव होता. सिया, काव्या शांत बसणार नाही हे मला माहीत होतं. तिने काही लोकांना पैसे दिले आहेत. ते तुझ्याबद्दल खोटं पसरवणार आहेत. तुला सावध राहायला हवं. सियाने समीरकडे पाहत विचारलं, पण तू मला इतकी मदत का करतोयस समीर? तुझा फायदा काय यात? समीर काही क्षण शांत राहिला. मग हळूच म्हणाला, कारण मी तुला गमावू इच्छित नाही. हो सिया, मी तुझ्यावर प्रेम करतो. पण मी तुझ्या आनंदासाठीच लढतोय. तुला आरवसोबत सुखी पाहायचं आहे. सिया निशब्द झाली. तिच्या मनात गोंधळ उभा राहिला. काव्याने तयार केलेले फेक फोटो आणि बनावट चॅट्स अचानक सोशल मीडियावर व्हायरल झाले. कॉलेजमध्ये सगळीकडे चर्चा, सिया आरवशी प्राणा प्रामाणिक नाही. तिने दुसऱ्या मुलांसोबत संबंध ठेवले. सियाच्या डोळ्यातून आसवे वाहू लागली. ती आरवसमोर उभी राहून म्हणाली, आरव, हे सगळं खोटं आहे. मी शपथ घेते.
आरवने तिच्या डोळ्यांत पाहिलं. तिथे फक्त वेदना होती, खोटेपणा नव्हता. तो ठामपणे म्हणाला, "मी तुला ओळखतो सिया. तुझं खरं रूप मला माहीत आहे. हे फोटो, हे चॅट्स सगळं खोटं आहे. आणि मला खात्री आहे की यामागे काव्याच आहे." तेवढ्यात काव्या कॉलेजच्या हॉलमध्ये आली. तिच्या चेहऱ्यावर बनावट हसू होतं. "अरे वा आरव! इतका विश्वास आहे ना तुला सियावर? ठीक आहे, मग हे बघ." तिने स्क्रीनवर नवा व्हिडिओ दाखवला. त्यात सिया एका मुलासोबत बोलताना दिसत होती. कॅमेऱ्याचा अँगल असा होता की जणू काही त्यांचं नातं वेगळंच आहे. सगळे थक्क झाले. सिया हादरून गेली, "हे, हे खरं नाही. हा व्हिडिओ एडिट केलेला आहे." आरवही काही क्षण गोंधळला. पण लगेचच त्याला आठवलं. समीर म्हणाला होता, काव्या कुणालाही पैसे देऊन काहीही करून घेईल. आरवने सगळ्यांसमोर काव्याला उद्देशून विचारलं, "हा व्हिडिओ कुठून मिळाला? कोणी शूट केला?" काव्या शांत झाली. तिचा आत्मविश्वास डळमळीत झाला. तेवढ्यात समीर पुढे आला. त्याने प्रोजेक्टरवर ओरिजिनल फुटेज दाखवलं. त्यात स्पष्ट दिसत होतं, सिया फक्त त्या मुलाकडून नोट्स घेत होती. बाकी सगळं एडिटेड होतं. सगळे विद्यार्थी गप्प झाले. आता सगळ्यांची नजर काव्याकडे वळली. काव्या ओरडली, "तुम्हाला काही कळत नाही. आरव माझा आहे, फक्त माझा." तिच्या डोळ्यांत वेडेपणा दिसू लागला. त्या रात्री काव्या एकटी आपल्या खोलीत बसली होती. तिने आरव-सियाचे फोटो पाहिले आणि स्वतःशीच पुटपुटली, "जर तू माझा झाला नाहीस आरव, तर कुणाचाच होऊ शकणार नाहीस." तिने आपल्या बॅगमध्ये काहीतरी काळं पाकीट ठेवलं. हे पाहून तिच्या डोळ्यांत भीतीदायक चमक दिसली. सिया आणि आरवचं प्रेम अजून ठाम झालं होतं. पण काव्या आता पूर्णपणे सूड आणि वेडेपणात बुडाली होती. तिच्या पुढच्या पावलाने संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. काव्याच्या हातातलं काळं रहस्य. हा खेळ आता प्रेमाचा राहणार नाही, तर आयुष्याचा आणि मरणाचा होणार. हा व्हिडिओ हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.